तर ह्या चुका करणं टाळा. तर बघू शकता, हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं पुन्हा एकदा मी प्रिया माझ्या stiching+vlogमध्ये खूप खूप स्वागत करते. तर बऱ्याच महिलांना म्हणजे की कंपल्सरी आता बेबी झाल्याच्यानंतर प्रत्येकच लेडीजला वाते ह्या येतच असतो आणि तो कंपल्सरी असतो, म्हणजे ते काहीच नाही की हिला आला तिला नाही. तर जी व्यायाम वगैरे व्यवस्थित करते तर तिला कदाचित येत नाही ते, पण ज्या महिलांना नाही होत करणं तर मग त्यांच्यासाठी आवडीचे कपडे घालणं खूप डिफिकल्ट जातं. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर बघू शकता आता मी जशी फिटिंग असते ना आपली तशी फिटिंग करून घेत आहे बरं का. तर तुम्हाला दाखवते की तुम्ही अशा प्रकारे फिटिंग केल्याच्यानंतर तुम्हाला किती मोठा वात्या दिसतो आणि मी दाखवते त्याप्रमाणे जर तुम्ही फिटिंग केली तर अजिबात तुम्हाला वात्या दिसत नाही. तर नक्कीच तुम्ही दोन्हीसुद्धा गोष्टी पहा, म्हणजेच तुम्हाला समजेल की कशा प्रकारे आपण चुकतो आणि कुठं चुकतो. तर बघू शकता आता इथे मी फिटिंग करून घेत आहे. तर आपली ही कंपल्सरी जशी आपण फिटिंग करतो त्या प्रकारे आहे आणि तुम्हाला जी दुसरी स्टेप सांगते त्या पद्धतीने केल्याच्यानंतर तुम्हाला एकदम फिनिशिंगमध्ये येणार आहे. तर बघू शकता आता इथं मी पहिले जे तुम्हाला दाखवत आहे ते टिप मारून घ्यायला. तर वात्यानं म्हणजे आता बरेच लेडीजला लठ्ठपणा येतोच बेबी झाल्याच्यानंतर, तर मानते प्रेग्नन्सीमध्ये डिलिव्हरी मानते, तर मग त्यांना लगेच वजन कमी करणं हे शक्य होत नाही किंवा मग त्यांना प्रयत्न केले तरीसुद्धा वजन कमी होत नाही. तर तुम्हाला जर माझा डाईट प्लॅन जर पाहिजे असेल तर मला नक्कीच सांगा, मी त्याचासुद्धा व्हिडिओ शेअर करेन. आता बाळ माझं 2 वर्षाचं आहे, मला अजिबात जास्त वात्या नाही आहे, पण जास्त नाही, म्हणजे थोडासा आहे. तर बघू शकता आता मी जसं आपण रेग्युलर करतो ना त्या पद्धतीने फिटिंग केली आहे आणि हा माझा वात्याच आहे. तुम्ही म्हणताल की ते कपडा वगैरे ठेवला तर तसं काही नाही, तर माझा हा वात्याच आहे. तर आपण जसं रेग्युलर फिटिंग करतो तशा प्रकारे केल्याच्यानंतर अशा काही मला वात्या दिसत आहे. तर मी अजिबात अशी फिटिंग न करता वेगळ्या पद्धतीनं करत आहे. तर जी काही फिटिंग आहे ना आपले, तर त्याच्यापेक्षा आपल्याला पोटाच्या भागाला ना 1 इंच कमी फिटिंग करायची आहे, म्हणजे की दाट करायची नाही आहे, थोडंसं लूज ठेवायचं आहे. तर त्यामुळे ना आपला वात्या एकदम दिसत नाही. आता मी बरेच महिला बघितल्या आहे, त्यांना कपडे घालायचं तर खूपच जास्त आवड असते, पण वात्यामुळे त्या घालत नाहीत आणि कदाचित त्या घातल्या तरी इतकी त्याला फिटिंग करतात, अक्षरशः त्याला इतकं घाण दिसतं ना ते की वरती पोट खाली ती वात्या आल्याला आणि छाती वगैरे खूपच घाण दिसतं. तर तशी माझी म्हणजे तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही तशी अजिबात फिटिंग न करता अशा प्रकारे फिटिंग करा आणि 1-1 इंच दोन्ही साईडनं लूज ठेवा.
जितकं लूज ठेवणं होईल तितकं ठेवा, कारण की तुम्हाला बेबीचं झाल्याच्यानंतर थोडेसे लूज कपडेच घाला, कारण की वरती जरी तुम्ही फिटिंगला घातली छान टाळ वगैरे घातल्याच्यानंतर, पण खाली जर तुम्ही वात्याला फिट केलं तर मग तुम्हाला अजिबात ते छान दिसणार नाही आणि तितकं घाण दिसतं की समोरच्यालासुद्धा पाहावं असं वाटत नाही, इतकं घाण दिसतं. जणू काही तुम्हाला चौथा पाचवा महिनाच आहे असं. पण प्रेग्नन्सीचं पोट वेगळंच असतं, छान दिसतं ते, टापटीप असतं, गच्च असतं. पण हे वात्या झालेलं पोट जे असतं ते एकदम घाण विचित्र दिसत असतं. आणि तुम्ही असंसुद्धा मला सजेस्ट करता की बेबी झाल्याच्यानंतर पोट हे आईपणाचं हेच असतं तेच असतं, पण तसं लोकांना काहीसुद्धा वाटत नाही, ते आपल्याला वाटतं. लोकांना वाटतं की टापटीप दिसलेलं छान. तर मी तुमच्यासोबत त्यामुळे शेअर करत आहे. तर आता मी तुम्हाला एक्स्ट्राची जी टिप मारलेली होती ना मी, तर ती इथं रिमूव्ह करत आहे, काढून टाकत आहे आणि त्याच्याकडेने एक टिप मारणार आहे दुसरी 1 इंचच्या मार्किंगवर, जेणेकरून तुम्हाला त्याचासुद्धा रिव्ह्यू दाखवणार आहे की कशा प्रकारे आपण लूज ठेवल्याच्यानंतर कसं दिसतं. तुम्ही घाला कपडे फिटिंगचे, पण केव्हा, ज्यावेळेस तुम्हाला वात्या नाही, ज्यावेळेस तुम्हाला बेबी नाही त्यावेळेस, कारण की बेबी झाला की कंपल्सरी थोडा तरी वात्या आपल्याला येतो. तर त्यामुळं जितकं होईल तितकं लूज म्हणजे फिटचं घालणं टाळा आणि स्लिम फिट तर अजिबात घालू नका, खूप बेकार दिसतं ते. आणि मला एवढंच म्हणायचं आहे, पण नंतर तुमची चॉईस राहिली. पण या पद्धतीनं तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान असा याचा तुम्हाला हे भेटेल. तर बघू शकता आता इथे मी दुसरी टिप मारून घेणार आहे आणि तुम्हाला घालूनसुद्धा दाखवणार आहे, कारण की तुमच्यासोबत सर्व काही शेअर करायचं आहे. तर तुम्हाला दुसरा व्हिडिओ कशाचा पाहिजे आहे ते सुद्धा मला नक्की सांगा. आता मी इथे टिप मारून घेत आहे, तोपर्यंत बाळसुद्धा बुटबुट करत आहे माझं. आणि तुम्ही असं नाही एक लूज कपडे घाला आणि वात्या वाढूच द्या, तर त्याच्यासाठी थोडे डाईट प्लॅन वगैरेही तुम्ही करू शकतात, थोडंसं एक्सरसाइज वगैरेही करू शकतात. तर आता मी तुम्हाला इथे वेअर करूनसुद्धा दाखवणार आहे. तर बघू शकता आता आता सुद्धा वात्या आहे बरं का, मी तुम्हाला वात्यासुद्धा दाखवते. तर आणखीसुद्धा वात्या आहे, पण कधी दिसतो, ज्यावेळेस मी असं करते ना त्यावेळेस दिसतो, पण लूज असल्यामुळं अजिबात वरतून असं आपल्याला डायरेक्टली दिसणार नाही. तर बघू शकता वात्या मला आणखीनसुद्धा आहे आणि खूप कमी आहे समजा, आणि जास्तसुद्धा असेल तरीसुद्धा हे इफेक्ट करतं. तर तुम्ही नक्कीच एक वेळेस ट्राय करून पहा आणि मग माझ्यासोबत रिझल्ट शेअर करायलासुद्धा अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याच्यासाठी एक छानशी कमेंट करा किंवा वाईटसुद्धा करू शकता, तुमची मर्जी. तर बघू शकता तिथे फिनिशिंगमध्ये सगळं काही झालेलं आहे. तर आता आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. आजच्यासाठी एवढंच होतं. तर हे बाळ आहे बरं का माझं, तुम्हाला दाखवत आहे मी मागं. आणि अशा प्रकारे फिटिंग केल्याच्यानंतर तुम्हाला खूप छान रिझल्ट येणार आहे. तर चला मग बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.